गेल्या 18 वर्षांपासून हिंदीमध्ये गाजत असलेला इंडियन आयडल हा कार्यक्रम आता मराठीत येणार आहे. हा कार्यक्रम मराठीत येणार म्हटल्यावर या कार्यक्रमाचे प्रशिक्षक कोण असणार याची सर्वांना उत्सुकता लागली होती. आता यावरून पडदा उठला आहे. मराठीसह हिंदीत देखील आपल्या गाण्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी सुपरहिट जोडी अजय अतुल या मराठी इंडियन आयडलचं परीक्षण करणार आहेत. पुण्यामध्ये नारायणपेठ येथे भित्तिचित्राद्वारे परीक्षकांची घोषणा करण्यात आली. यावेळी पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ, सोनी marathi वाहिनीचे business head Ajay Bhalwankar, creative director Amit Phalke आणि फ्रीमेंटल निर्मिती संस्थेचे केशव कौल यांच्या उपस्थितीत हा पोस्टर अनावरण सोहळा पार पडला. निखिल सतीश खैरनार या कलाकाराने हे भित्तिचित्र काढलं आहे. इंडियन आयडल या मंचानं संगीत सृष्टीला अनेक नामवंत आणि गुणी कलाकार दिले आहेत. हा मंच आता सोनी marathi वाहिनीने मराठीमध्ये आणला आहे. हिंदीमध्ये पहिला इंडियन आयडल विजेता होण्याचा मान marathi गायक अभिजित सावंत यांनी मिळवला होता. आता मराठीत पहिला इंडियन आयडल कोण ठरणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचबरोबर हिंदीप्रमाणे मराठीत देखील हा कार्यक्रम लोकप्रियतेचं शिखर गाठणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.